नमस्कार, Tilaknagar Sarvajanik Ganeshotsav Mandalच्या या नव्या कोऱ्या सिरीज मध्ये तुमचं स्वागत. तुम्ही दिलेल्या इंस्टाग्राम रील्सच्या प्रतिसादाबद्दल तुमचे धन्यवाद. यंदा मंडळाचा अमृत महोत्सवी वर्ष आहे, त्यानिमित्त आपण मंडळाच्या माजी कार्यकर्त्यांचे तसेच हितचिंतकांचे या एपिसोडद्वारे मंडळाबद्दलच्या आठवणी लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर या आपल्या पहिल्या एपिसोडला आपल्याबरोबर आहेत टिळकनगरच्या पस्तीस वर्ष रहिवासी असलेल्या उज्ज्वला वैद्य, म्हणजेच आमची उज्ज्वला काकू. काकू, तर टिळकनगरच्या पॉडकास्टमध्ये मनापासून स्वागत.
धन्यवाद.
माझा पहिला प्रश्न तुला असा असेल की म्हणजे तू तुझा प्रवास दापोली ते डोंबिवली असा आहे, तर कोकणातले सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आणि आत्ता डोंबिवलीतले असलेले सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ह्याच्याबद्दलचा तुझ्या काही आठवणी किंवा त्याच्यात जाणवलेला असा काही फरक तुझा आहे का?
अ, फरक म्हणशील तर मुळात आधी मी एकोणीसशे एकोणनव्वद साली मी लग्न होऊन डोंबिवलीत आले, कोकणातून दापोलीहून डोंबिवलीमध्ये. कोकणात सार्वजनिक गणपती हा प्रकार अजूनही म्हणावा तितका नाही, त्यावेळी तर नव्हताच, कारण प्रत्येकाच्या घरोघरी, इथेही घरोघरी गणपती असतात, पण तरी सार्वजनिक गणपती असतातच शहरांमध्ये, पण कोकणामध्ये सार्वजनिक गणपती हा प्रकार अजूनही म्हणावा तितका नाहीये, प्रत्येकाच्या घरीच गणपती असतात. त्यामुळे सार्वजनिक गणेशोत्सव हा अनुभव माझ्यासाठी Tilaknagar Sarvajanik Ganeshotsav Mandalचा हा पहिलाच होता. आणि त्याच्याबद्दल म्हणशील तर मे महिन्यात आमचं लग्न झालं आणि संदीप वैद्य जे मंडळाचे कार्यकर्ते आहेत तो माझा दीर, त्यामुळे घरातच आमच्या मंडळ असल्यासारखं होतं किंवा आहे. त्यामुळे मला जून पासूनच साधारण एक एक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या याची कल्पना यायला लागली की मंडळाच्या होणाऱ्या मीटिंग्ज म्हणा किंवा वर्गणी गोळा करणं म्हणा, जे तेव्हाचे जे सगळे कार्यकर्ते होते ते इतक्या तन्मयतेने ही सगळी कामं करत असायचे. म्हणजे प्रत्येकाच्या घरी जरी गणपती असला तरी मंडळाचं काम म्हणून ते तितक्याच आवडीने, उत्साहाने किंवा मनापासून सगळेजण करत असायचे. आणि त्याची पूर्ण हे मला प्रत्यक्ष गणेशोत्सवात अनुभवायला मिळाली की गणेशोत्सव कसा होतो दहा दिवस तेव्हा. आणि कसं होतं, मंडळाची आरास छोटी आणि कार्यक्रम मोठे, असं त्यावेळचं स्वरूप होतं. काळानुसार आपल्याला बदलायला लागतं, त्याप्रमाणे आता मंडळाच्या ह्याच्यात भरपूर बदल होत गेलेले आहेत आणि ते करणं आवश्यकच आहे. पण त्यावेळेला असं असायचं आणि तेव्हा सुद्धा खूप चांगले कार्यक्रम गणपतीच्या दहा दिवसात असायचे. कुलकर्णी हॉलमध्ये गणपती असायचा तेव्हा, आणि त्यावेळेला म्हणजे पहाटेपर्यंत कार्यक्रम चालायचा आणि कुलकर्णी हॉल तुडुंब भरलेला असायचा.
बरोबर.
म्हणजे मला असं वाटायचं बापरे, मी पण नोकरी करायचे पण एवढे सगळे जण नोकरी करून म्हणजे दिवसभर ऑफिसला जातात, ट्रेननी सकाळी संध्याकाळी येतात, घरचं आवरतात आणि पुन्हा कार्यक्रमाला तितक्याच गर्दीनी तितक्याच उत्साहाने हजर असतात. हे मला टिळकनगरचं एक वेगळं वैशिष्ट्य अजून बघायला मिळालं. आणि मग मी त्यात हळूहळू घरचंच हे असल्यामुळे हळूहळू त्या मंडळाकडे जास्त आकर्षिले गेले असं म्हणणं जास्त योग्य ठरेल. पण मी नेहमी माझी नोकरी आणि माझं घर याला जास्त प्राधान्य दिलं, त्यामुळे मी मंडळाचा कार्यकर्ता असं कधीच झाले नाही. पण जिथे कमी तिथे आम्ही, की मंडळाला काही हा हे अमुक करायचंय, कोणी माणसं नाही, चला मी आहे, मी येते, हे मी तेव्हापासून करत आले, ह्याच्याही पुढे मी करत राहीन. मंडळाबरोबर आम्ही कायम असू, पण कार्यकर्ता असं मात्र मी अजून झालेली नाहीये.
तसंच आपलं मंडळाचं जे लेझिम पथक असतं त्या पथकात तू पहिल्या वर्षीपासून आहेस आणि त्याच्यात तुझा सहभाग दरवर्षीच असतो, तर त्याबद्दलच्या काही आठवणी किंवा मिरवणुकीतल्या तुझ्या काही आठवणी असतील तर त्या सांग.
हो, नक्कीच. खूप आठवणी आहेत अशा की मला वाटतं आपलं मंडळाचं ते एकोणसाठावं वर्ष होतं. त्या वर्षी पहिल्यांदी महिलांचं वेगळं लेझिम पथक बसवण्यात आलं ताम्हणकर सरांच्या मार्गदर्शनाखाली. तोपर्यंत आपली म्हणजे आपल्या मंडळाच्या विसर्जन मिरवणुकीचं एक वैशिष्ट्य आहे की जे आपल्याला कुठेही बघायला मिळत नाही, की पालखीत विराजमान झालेला बाप्पा आणि फक्त ढोल आणि हलगीच्या तालावर खेळले जाणारं लेझिम, या ह्याच्यावरती आपली मिरवणूक संपूर्ण टिळकनगर मधून निघते. त्याच्यात सर्व वयोगटातले स्त्री पुरुष असतात आणि छान मस्त मिरवणूक अगदी होते. कुठेही त्याच्यात काय आपण म्हणतो वल्गरनेस कुठेही काही नसतो त्याच्यामध्ये.
बरोबर.
तर त्या वर्षी असं ठरलं की महिलांचं एक वेगळं पथक बसूया का. मग आम्ही त्याच्यामध्ये पहिल्या वर्षीपासून मी त्याच्यात होते. माझ्या अनेक ओळखीच्या मैत्रिणी म्हणा, त्या नंतर त्या मैत्रिणी झाल्या अगदी. हा एक त्याच्यात फायदा झाला आम्हाला की आम्ही कुठून कुठून येणाऱ्या मुली होत्या, पण त्या सगळ्या वयोगटातल्या होत्या. त्यांचा आमचा छान ग्रुप झाला मस्त. ताम्हणकर सर इतकं छान शिकवतात आणि मंडळाचे कार्यकर्ते त्यांच्या थोड्याशा कडक शिस्तीत आमची प्रॅक्टिस करून घेतात. आणि प्रत्यक्ष मिरवणुकीच्या दिवशी आमचं पथक सादरीकरण करतं आणि त्या दिवशी आम्ही सेलिब्रिटी असतो, कारण मंडळाच्या इतर मिरवणुकीपेक्षा आमचे जे पिरॅमिड्स म्हणा किंवा वेगवेगळे जे प्रकार, लेझिम असेल, झांज असेल, ढाल तलवार होती एक वर्ष, एक वर्ष मला वाटतं हे होतं काय झेंडा पथक होतं, अशी वेगवेगळी पथकं जे सर बसवतात ते सगळ्या मिरवणुकीचं आकर्षण ठरतं आणि आम्ही खूप मजा करतो, खूप एन्जॉय करतो.
हो.
त्याच्यातून जी आम्हाला एनर्जी आणि उत्साह मिळतो त्याच्यावरती आमचं अख्खं पुढचं आयुष्य मस्त जातं एकदम. त्यामुळे छान मजा वाटते. आणि अनुभव म्हणशील तर सगळ्या प्रकारचे आहेत की चांगले म्हणजे की काही वेळेला म्हणजे एकदा तर असं झालं होतं की सकाळी दोन तीन मुलींचे फोन आले, आज अनंत चतुर्दशी पाच वाजता मिरवणूक निघणार आणि मला ताप आलाय, मी खेळू शकत नाही, मग आमच्या घरचं कोणीतरी काहीतरी हे झालंय, मी येऊ शकत नाही. तर आम्ही त्यावेळेला की ये तू, तुला जमेल हं, तू ये, म्हणजे तिच्याकडून घरी दोन तास त्या सगळ्या स्टेप्स त्यांना बसवून घेऊन तेवढ्या वेळा, आणि त्यांनी त्या पथकात कुठेही त्याची उणीव जाणवू न देता की अरे ह्या दोन मुली नाही आहेत आता ह्या त्यावेळी आल्या, तर पण त्यांनी ते व्यवस्थित आम्ही पथक त्यावेळेला केलेलं आहे. अशाही आठवणी आहेत. किंवा एक वर्ष इतका पाऊस होता, प्रचंड पाऊस होता, म्हणजे काय त्या पावसाला हेच नव्हतं की मिरवणूक निघणार कशी असं वाटत होतं. पाच वाजता गणपती बाहेर मिरवणूक झाली, पूर्ण धुवाधार पावसात आम्ही मस्त सगळ्या जणी लेझिम खेळलो, मजा केली आणि छान आम्हाला म्हणजे ते खेळताना खूप उत्साह आणि आनंद मिळतो. आमच्याकडून ती एक बाप्पाची सेवा होते असंच आम्हाला वाटतं. त्यामुळे खूप छान वाटतं पथकात सहभागी होताना. त्यामुळे अजूनही की अरे आपल्याला एवढा वेळ खेळू शकू की नाही असं वाटतं, पण नाही, पथक आहे ना, आपण गेलं पाहिजे करून मी अजूनही त्यात सहभागी होते.
तसंच आपलं मंडळ बरेचसे सांस्कृतिक कार्यक्रम करत असतं डोंबिवलीत, तर त्यात तुमचा खूप मोठा वाटा आहे. तर कलाकार म्हणजे घरी यायचे कार्यक्रमाच्या आधी वगैरे, तर त्याच्या तुझ्या काही आठवणी आहेत का?
हो, नक्कीच नक्कीच. त्याच्यात एवढ्या छान आठवणी आहेत ना, म्हणजे त्या माझ्या पुरेशा आहेत. कारण माझ्या पुरेशा आहेत अशा अर्थी म्हणते की आता जे कलाकार आपल्याकडे येतात, आपण नेहमी म्हणतो की अरे टीव्हीवर किंवा ह्याच्यावर बघून आपल्याला ते अगदी आपल्या ओळखीचे आहेत असं वाटत असतं. त्यांना काही आपण प्रत्यक्षात ओळखत नसतो, ते त्या वेळे पुरेसं असतं.
हो.
तर आमच्याकडे म्हणजे मला आठवतंय एकोणीसशे ब्याण्णव साली पहिल्यांदी प्रशांत दामले, अविनाश खर्शीकर, किशोरी शहाणे आणि निशिगंधा वाड आणि यांची चौघांचा मुलाखतीचा कार्यक्रम होता. मुलाखत घ्यायला अजित भुरे असे चौघ पाच जण पहिल्यांदा आमच्याकडे आले होते. अं, मला वाटतं कुलकर्णी हॉलमध्येच तो कार्यक्रम होता, तेव्हा गणपती कुलकर्णी हॉलमध्येच असायचा. ते आमच्याकडे पहिल्यांदी आलेले कलाकार. घरी येण्याचं आमच्याकडे म्हणशील तर मी म्हणेन की आमची घर आमचं भाग्यवान आहे, आम्ही जसे आहोत तसे की एवढं एवढे कलाकार आमच्याकडे येऊन गेले. त्याच्यात मी प्रामुख्याने नावं घेईन तर मंगेश पाडगावकर, प्रभाकर जोग व्हायलिन वादक, नंतर मंगला खाडीलकर, मग सलील कुलकर्णी, संदीप खरे, मग आपले संदीप वासलेकर, असे म्हणजे आणि इतरही अनेक कलाकार म्हणजे आत्ता आत्ताचे रिसेंट सुद्धा, हा हे सग सगळेजण आमच्याकडे येऊन गेलेले आहेत.
सलील कुलकर्णी आणि
दोन कारण असतील कदाचित त्याला, की शाळेत कार्यक्रम असतात, आमचं घर जवळ आहे, पटकन जाता येता येतं, आणि आमच्याकडे म्हणजे मला स्वतःलाही आणि बाकी सगळ्यांनाही कोणी आलं तर आवडतं, म्हणजे की आमचे आप्पा होते म्हणजे माझे सासरे, त्यांनाही त्यांना संगीतातलं हे असल्यामुळे कोणी असे कलाकार घरी येणार असतील तर ते खुश असायचं की येऊ दे आपल्याकडे कोणी.
हो.
त्यामुळे आमच्याकडे अनेक जण असे आलेले आहेत. त्यामुळे म्हणून मी म्हटलं असं की मी आमचं घर नेहमी म्हणते की आपलं घर भाग्यवान आहे की एवढ्या घरांचे पाय आमच्या घराला लागले आणि आम्ही भाग्यवान की आम्हाला थोडा वेळ का होईना त्यांचा सहवास मिळाला. तेव्हा आत्तासारखे मोबाईल वगैरे नव्हते, नाहीतर आम्ही केवढे फोटो काढून ठेवले असते त्यांच्याबरोबर.
हो.
पण दुर्दैवाने त्यापैकी कोणाचाही आमच्या बरोबर असा फोटो नाही. ठीक आहे, काळ बदलतो त्याप्रमाणे होतं. त्यांच्या आठवणी तू म्हणशील तर मला दोन तीन जणांच्या आठवणी सांगायला आवडतील. त्यात मी मंगेश पाडगावकरांची आठवण सांगेन. त्यांचा पंच्याहत्तर वर्ष त्यांना पूर्ण झाली म्हणून त्यांचा सत्कार आणि मुलाखत असा कार्यक्रम मंडळाने वसंतोत्सवामध्ये ठेवला होता. तर ते सगळेजण आले आमच्याकडे, चहा पाणी वगैरे काय झालं, खाणं पिणं, आणि नंतर मे महिन्याचा सीझन म्हणून मी आपलं आंबे कापले आणि ठेवली डिश समोर नेऊन. सगळेजण आंबे खात होते, म्हणजे त्यांनी एकही फोड उचलली नाही.
हम्म.
म्हटलं सर एखादी फोड तरी खा, तर त्यांनी मला अशी मान हलवून दाखवली, म्हणजे डॉक्टरांनी मला व्यायाम सांगितलाय, म्हणजे त्यांनी आंबा मला खायचा नाहीये असं प्रत्यक्ष न म्हणता इतक्या पटकन ते असं बोलून गेले की नाही मी खाणार नाही असं.
नाही.
अं, दुसरी आठवण मी प्रभाकर जोग सरांची सांगेन की ते त्यांचा गाणारं व्हायलिन आपल्याकडे कार्यक्रम होता आणि ते पुण्याहून सगळे लोक आले आमच्याकडे, चहा वगैरे झाल्यानंतर त्यामुळे मी थोडा वेळ आराम करतो.
हो.
त्यांचंही वय मला वाटतं तेव्हा पंच्याहत्तर वगैरे असं होतं. आणि त्याच्यानंतर त्यांनी थोडा रियाज केला. एवढा एवढी मोठी व्यक्ती पण आपल्याला कुठेतरी सादर करायचं म्हटलं नाही, आपण पूर्ण तयारीनिशी गेला पाहिजे, हे जे त्यांचं दिसलं ना त्या त्यांच्या कृतीतून. आणि त्याच्यानंतर प्रोग्रामला जायच्या आधी ते इतके पटापट व्यवस्थित तयार झाले आणि सगळ्यात त्यांची हे गोष्ट म्हणजे त्यांनी निघताना आमच्या देवांना नमस्कार केला आणि आमच्या अप्पांना नमस्कार केला. म्हणजे माणसाने किती नम्र असावं, किती ह्या गोष्टी ह्या मोठ्या लोकांकडून शिकण्यासारख्या आहेत. म्हणजे असे छान अनुभव घ्यायला मिळाले. ह्या गोष्टी ते लोक विसरूनही गेले असतील किंवा त्यांची ती सहज कृती असेल, पण आपल्याला ती बरंच काही शिकवून जाते. तशी एक छोटीशी पटकन मंगला खाडीलकरांची आठवण सांगते. त्याही असंच आमच्याकडे आल्या होत्या प्रोग्रामच्या आधी आणि छान तयार झालेल्या होत्या, आल्या त्याच. पण त्यांनी म्हणजे एखाद्या मैत्रिणीला का ह्याला विचारावं ना, तसं मला पटकन विचारलं, ए साडी बदलू का ग ही, का छान आहे? म्हणजे मलाच असं झालं, अरे ह्या काय मला विचारतात साडी बदलू का? आणि मी पण नाही छान आहे साडी तुमची, पण आणली असाल तर बदलली तरी चालेल, असं म्हटल्यावर त्यांनी साडी बदलली. आणि त्यांनी सुद्धा निघताना मी देवाला दिवा लावला होता तर देवाला नमस्कार आणि आप्पांना नमस्कार. म्हणजे अं, मोठ्यांचा मान ठेवणं हे जे एक हे आहे ना की आपण कितीही मोठे झालो तरी आपल्यापेक्षा मोठे आहेत त्यांचा मान ठेवणं, अशा काही गोष्टी ह्या लोकांकडून शिकायला मिळतात आपल्याला.
हो.
आपण फक्त त्या गोष्टींचं निरीक्षण केलं पाहिजे. म्हणजे हे सगळं आता तुम्हाला शिकण्यासारखं आहे की त्यांच्या कृती छोट्या असतात पण आपल्याला बरंच काही मोठं शिकवून जातात.
हो, बरं. तू जॉबही करत होतीस आणि तशीच घराची जबाबदारी तुझ्यावर होती, त्यात पण तू मंडळाला इतका वेळ दिलास आणि या तुझ्या अनुभवातून तू आत्ताच्या मुलांना आणि कार्यकर्त्यांना काय गाईड करशील?
बापरे, कार्यकर्त्यांना गाईड करणं तसं आहे, कारण तुम्ही सगळेच छान काम करताय. पण मी फक्त एवढंच सांगेन की मी नोकरी करत होते आणि घरची जबाबदारी होती आणि मी कायमच पहिला प्रेफरन्स माझा घराला असायचा, दुसरा नोकरीला असायचा आणि तेव्हा तो चालायचा. त्या काळातल्या आमच्या नोकरीचं स्वरूप थोडं वेगळं असल्यामुळे चालून जायचं ते.
हो, बरोबर.
पण घर हे माझा कायमच पहिला प्रेफरन्स होता आणि आहे. त्यामुळे मी आधीच म्हटलं तसं की मी मंडळाची कार्यकर्ते, मला असं विचारणा व्हायची की तू कार्यकर्ता का होत नाहीस, तर मी सांगायचे की नाही, जर मी तिथं हंड्रेड पर्सेंट देऊ शकणार नाहीये तर मी नाही होणार कार्यकर्ता. कारण जर मला घरात काही असेल तर मी आधी त्याला प्रेफरन्स देईन, मग मंडळाचं काही असलं तरी मी तिकडे जाणार नाही, अशी माझी जर मानसिकता आहे तर मी कार्यकर्ता होणार नाही.
बरोबर.
पण एवढं निश्चित की तुम्ही कधीही हाक मारा, मी आहे. त्याप्रमाणे आतापर्यंत जेव्हा जेव्हा मंडळाला कुठलीही अडचण असं नाही पण मदत लागली तेव्हा तेव्हा मी मंडळाबरोबर आहे आणि यापुढेही असेन हे शंभर टक्के. मुलांना तुम्हाला आत्ताच्या म्हणाल तर तुम्ही मुलं आत्ताची इतकं छान काम करताय ना, म्हणजे मला खरंच खूप आवडतं. मी घरात गप्पा मारताना पण नेहमी म्हणते की अरे ह्या मुलांना ह्या वेगवेगळ्या आयडिया सुचतात कशा, की किती छान करतायत हे सगळेजण. तर तुम्ही असंच चांगलं काम करा. आणि आतापर्यंत म्हणजे मी आता मी पस्तीसच गणेशोत्सव बघितले, म्हणजे मंडळाच्या साधारण चाळीसाव्या वर्षापासून मी हा गणपती बघते असं म्हणूया आपण. तर तेव्हापासून आता अमृत महोत्सवापर्यंत मंडळाची जी काय म्हणू आपण, भरभराट नाही म्हणत, ज्या एका विशिष्ट उंचीवर आता मंडळ आहे, म्हणजे आपल्या मंडळाचं स्थान एका वेगळ्या उंचीवर आतापर्यंतच्या लोकांनी नेऊन ठेवलेलं आहे. तर आता पुढे हळूहळू ही जबाबदारी तुमच्यावरती येणार आहे, आत्ताच्या ह्या मुलांवरती, कारण काळानुरूप आपण पुढे जात असतो, त्यामुळे तुम्हाला ही जबाबदारी येईलच.
बरोबर.
पण तुम्ही आधीच्या लोकांकडून काय शिकाल, तर आधीचे आतापर्यंतचे जे सगळे मोठमोठे कार्यकर्ते आहेत ते सगळेजण त्यांचं वैयक्तिक आयुष्य सुद्धा तितक्याच समृद्धपणे आता हे करतात. म्हणजे त्यांचं शिक्षण असेल, त्यांचे व्यवसाय असतील, नोकऱ्या असेल, जे काही असेल ते ते सगळे सध्या उच्च पदस्थ आहेत. तुम्ही मार्क करा, सगळे जे गणपतीच्या ह्याच्यात आहेत ते सगळे चांगल्या ह्याच्यावरती आहेत.
हो हो.
म्हणजे ते त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात सुद्धा यशस्वी आहेत, तितकंच त्यांना या मंडळामध्ये सुद्धा त्यांचं स्थान तसंच आहे. तर तुम्हाला ह्या गोष्टी त्यांच्याकडून शिकण्यासारख्या आहेत की तुम्ही आता कॉलेज गोईंग असाल किंवा नुकतेच नोकरीला लागलेले असाल, असं काही असेल तर दोन्हीचा बॅलन्स सांभाळत, कारण आता तुमच्यावरती बाकी अशी काही जबाबदारी नसते, म्हणजे घरची म्हणा किंवा अशी काही हे नसते.
हो.
नोकरीची जबाबदारी किंवा शिक्षण हे तर तुमची जबाबदारीच आहे, ते तुम्ही चांगल्या प्रकारे करायलाच पाहिजे. पण दोन्हीचा बॅलन्स ठेवून तुम्ही काम करा, बाप्पाचे आशीर्वाद तुम्हाला नक्की मिळणार, तुम्ही तुमच्या आयुष्यात छान यशस्वी व्हाल. आणि मंडळाला जे मी तर असं म्हणेन, आता जे एका विशिष्ट उंचीवर ह्या लोकांनी नेऊन ठेवलेलं आहे त्याच्यापेक्षा जास्त उंचीवर नेऊन ठेवण्याचा तुम्ही प्रयत्न करा असं मला वाटतं, आणि ते तुम्ही नक्की कराल याचा मला विश्वास आहे.
नक्की. हो. तसंच तू या वर्षी म्हणजे अमृत महोत्सवी वर्षात पण आपलं जे लेझिम पथक आहे त्याच्यात तुझा सहभाग आहेच आणि हे तर तुला माहितीच आहे. पण मग आत्ता मंडळाबद्दलचं तुझं मत किंवा मंडळाबद्दल काही दोन म्हणजे शब्द तुला बोलायचे असतील तर?
मंडळाला ते मी प्रथम अमृत महोत्सवी वर्षानिमित्त त्यांचं अभिनंदन करते आणि खूप मनापासून खूप शुभेच्छा देते. मंडळ खूप छान काम करते, त्यांच्या सामाजिक क्षेत्रात असेल, शैक्षणिक क्षेत्रात असेल किंवा सांस्कृतिक ह्याच्यात असेल, आपण बघतोच सगळीकडे आपल्या मंडळाचं नाव आहे, चांगलं काम मंडळाचं सुरू आहे. तर असंच ते छान सुरू राहू देत. सगळ्यांनी तुम्ही सगळ्यांनी मनापासून तिथे काम करून तुमचे हंड्रेड पर्सेंट द्यायचा प्रयत्न करून तुम्ही ते सगळं चांगल्या प्रकारे चालू ठेवा, त्यासाठी मी मंडळाला शुभेच्छा देते. आणि मी म्हटलं असं आम्ही आहोतच तुमच्या पाठीशी, नाही तुमच्या बरोबर आहोत असं मी म्हणेन. कधीही तुम्ही हाक मारा, आम्ही आहोत. तर मंडळाला मी अशा छान शुभेच्छा देते आणि पुढचे अनेक असे गणेशोत्सव चांगल्या प्रकारे साजरे होऊ देत आणि आम्हाला त्याचा आनंद घ्यायचा आनंद घ्यायला मिळू देत अशी मी बाप्पाकडे प्रार्थना करते.
येस. काकू, तुझे खूप खूप आभार, तू या पॉडकास्टसाठी आलीस आणि तुझा वेळ दिलास त्याच्याबद्दल खरंच thank you.
Thank you, thank you.
हा व्हिडिओ किंवा पहिला एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तसंच मंडळाच्या युट्यूब चॅनलला आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन माजी कार्यकर्त्या किंवा हितचिंतकाच्या आठवणी जाणून घेण्यासाठी. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.